चांदवड नगरपरिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 7 मधून सौ उर्मिला प्रकाश शेळके अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात. चांदवड नगर परिषदेचा बिगुल वाजला असून प्रभाग क्रमांक 7 मध्ये राजकीय वातावरणाला वेग आला आहे. या प्रभागातून सौ उर्मिला प्रकाश शेळके यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल केली आहे. स्थानिक समस्यांवर थेट काम करण्याची त्यांची ओळख असल्याने त्या जनतेच्या मनातील लोकप्रिय उमेदवार म्हणून व्यापक पाठिंबा मिळवत आहेत. सौ उर्मिला शेळके यांच्या सामाजिक प्रवासात त्यांच्या पतींची प्रकाश शेळके यांची महत्त्वाची साथ लाभली आहे. प्रकाश शेळके सामाजिक कार्यात सतत सक्रिय असून नागरिकांमध्ये सेवाभावी प्रतिमा निर्माण करण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली आहे. समाजकार्यातील अनुभव आणि सर्वसामान्यांशी असलेला जवळचा संपर्क यामुळे शेळके दाम्पत्याची ओळख लोकसेवक म्हणून घट्ट झाली आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या अत्यंत गंभीर असून 8 ते 10 दिवसांनी एकदाच पाणीपुरवठा होत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. या समस्येला प्राधान्य देत नियमित व पुरेसा पाणीपुरवठा हा माझा प्रमुख अजेंडा असेल, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच वीज व्यवस्थेतील त्रुटी, महिला कल्याण योजनांचा प्रभावी प्रसार तसेच प्रभागातील सर्वसामान्यांच्या तातडीच्या प्रश्नांची जलद निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. सामान्य नागरिक आम्हाला त्यांच्या अडचणी हक्काने सांगतात, त्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर आहोत. जनतेने मला मतदानरूपी आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
उर्मिला प्रकाश शेळके या OBC महिला या जागेवर प्रभाग क्रमांक 7मधून निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 7मधून निवडणूक लढण्याचं प्रयोजन असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी लोक, तेथील नागरिक समस्यांनी त्रस्त आहेत आणि गेल्या 10 वर्षापासून तेथे कुठल्या प्रकारचं जे लोकांची जे प्राथमिक गरजा आहे त्यासुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या नाही आणि म्हणून सर्व लोक या ठिकाणी पक्षाच्या निशाणीवर जरी लढले तरी लोकांना ते मान्य नाही. लोकांचा पक्षांच्या विरोधात या ठिकाणी सूर असल्या कारणाने मी या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेत आहे.
भाऊ, निवडून आल्यानंतर प्राधान्यक्रम काय असणार आहे, काय सांगा?
निश्चितच निवडून आल्यानंतर ज्या समस्या लोकांना जाणवत आहे त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या या ठिकाणी आहे. 8 दिवसानंतर, 10 दिवसानंतर, 15 दिवसानंतर या ठिकाणी कधीतरी पाणी येतं. त्या पाणी सोडताना त्याचं नियोजन नसतं. ज्यावेळेस पाणी सोडलं जातं ते लोकांना माहीत नसतं की हे पाणी कधी येणार आहे पिण्याचं. लोक जसे त्याच्या कामामध्ये असतात आणि ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस ते समजत नाही. त्यामुळे लोकांना ते 15 दिवसानंतर आलेले पाणीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना मिळत नाही. त्याबद्दलसुद्धा ठोस नियोजन या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत केलं पाहिजे. रस्त्याची समस्या तीच आहे. जे काही रस्ते या ठिकाणी थोडेफार प्रमाणात झालेले होते ते सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनच्या निमित्ताने या ठिकाणी चांगले रस्ते खोदून टाकले, ते सुद्धा या ठिकाणी रिपेअर झालेले नाही आहे. तिसरा प्रश्न हा लाईटच्या संदर्भात आहे. अजूनसुद्धा या ठिकाणी लोकांना लाईटची व्यवस्था झालेली नाही आहे. म्हणजे जे आपण फुटपाथवरची जे लाईट म्हणतो ते लाईट या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचलेले नाही.
भाऊ, महिलांसाठी आणि युवकांसाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
महिलांसाठी या ठिकाणी अनेक योजना आहेत, त्या महिलांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. शासनाच्या माध्यमातून असतील किंवा आमच्या वैयक्तिक आम्ही ज्या काही प्लॅनिंग केलेले आहे त्या प्लॅनिंगच्या माध्यमातून महिलांपर्यंत आम्ही नियोजन करून ठेवलेलं आहे, ते आम्ही महिलांना निश्चितच पोहोचू, ज्यामुळे महिलांना समाधान मिळेल.
भाऊ, आपण समाजकार्य देखील अग्रेसर असतात. कोरोना काळातील देखील आपले कार्य उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
समाज कार्य करताना म्हणजे मी समाजकार्यच करत असतो नेहमी. राजकारण हा डोक्यात न ठेवता समाजकार्य माझं चालू असतं. त्याच्यात शैक्षणिक क्षेत्रात असेल, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत जे प्रश्न असतील त्याच्या आंदोलनं असतील, त्याच्यानंतर कांद्याचे प्रश्न असतील, शेतमालाचे प्रश्न असतील, नगरपालिकेतील लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या असतील, यासुद्धा सामाजिकदृष्ट्या मी या ठिकाणी नेहमी अग्रेसर असतो.
जाता जाता प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी या नागरिकांना या ठिकाणी एवढंच आवाहन करल की मी अपक्ष या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. मी एक सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य लोकांसाठी नेहमी धडपड करत असतो. हे सर्व लोकांना, चांदवड शहरातील संपूर्ण लोकांना माहिती आहे. आणि माझ्या प्रभागातील लोकांना मी एकच विनंती करेल, जसं मी शहरात काम करतो त्याच्यापेक्षा सुद्धा चांगलं काम मी या प्रभागामध्ये करेल. निश्चितच माझ्या प्रभागाचा कायापालट या ठिकाणी करण्याची माझ्यामध्ये धमक आहे आणि मी ती करून दाखवेल. हे ज्यावेळेस कार्य करेल त्यावेळेस ते लोकांना दिसून येईल आणि मला निश्चितच आपल्या मतदानारूपी आशीर्वाद या ठिकाणी आपण द्या आणि नगर परिषदेमध्ये छत्री आणि शनीवर आपण बटन दाबून मला त्या ठिकाणी आपली सेवा करण्याची मला संधी द्याल अशी मला 100% अपेक्षा आहे.